संत ज्ञानेश्वर हे एक महान संत होऊन गेले आणि तेराव्या शतकामध्ये त्यांचा जन्म पैठणजवळील आपेगाव या गावामध्ये झालेला आहे. त्यांचे पिता विठ्ठलपंत, त्यांची आई रुक्मिणीबाई. ज्या वेळेला विठ्ठलपंतांनी संन्यास घेतला त्यावेळेला त्यांनी रुक्मिणीबाईला सांगितलं नव्हतं की आपण संन्यास घेत आहोत. परंतु त्यांना त्यांचे गुरु ज्या वेळेला भेटले त्यावेळेला गुरूंनी त्यांना पुन्हा आज्ञा केली की तुम्ही संन्यास घेऊ नका, पुन्हा तुम्ही गृहस्थाश्रम स्वीकारा. आणि मग त्यांच्या आज्ञेवरून ते पुन्हा संसारामध्ये पडले. त्यानंतर त्यांना निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई अशी चार अपत्ये झाली. संन्यास घेऊनही परत ते संसारात आले म्हणून त्यांचा या ठिकाणी छळ करण्यात आला. आणि मग ज्ञानेश्वरांचे जे माता पिता होते म्हणजे विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी यांना हा छळ सहन झाला नाही आणि म्हणून त्यांनी आत्महत्या केली. पुढे चालून त्यांची जी मुलं होती त्या चारही मुलांना लोकांनी त्रास द्यायला सुरुवात केली की ही संन्याशाची पोरं आहेत. त्यांना वाळीत टाकण्यात आलं. अनेक संकटांना सामना देत ही चारही भावंडं लहानाची मोठी झाली. त्यामध्ये ज्ञानेश्वरांची विद्वत्ता पाहून म्हणजे ज्या वेळेला लोक त्यांना त्रास देत होते त्यावेळेला त्यांनी आपलं आपेगाव सोडलं आणि ते पैठणला आले. पैठणला आल्यानंतर ते अगदी गोदावरीच्या तीरावर वाळवंटामध्ये राहू लागले. परंतु या चारी भावंडांची विद्वत्ता, हुशारी पाहून तिथल्या लोकांनी लोक तिथले प्रभावित झाले आणि निवृत्तीनाथ हे थोरले बंधू होते त्यांचे. मग ज्ञानेश्वरांनी आपल्या थोरल्या बंधूंनाच गुरु मानलं होतं. त्याचबरोबर ज्ञानेश्वरांनी म्हणजे ज्ञानेश्वरांना एक आज्ञा दिली की तुम्ही काय करा की मराठीमध्ये गीतेवर एक ग्रंथ लिहा असं पैठणमधल्या लोकांनी त्यांना सांगितलं आणि त्यावर ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. ज्ञानेश्वरांनी पुष्कळ अभंग, भारुडे ही सुद्धा लिहिली आणि त्यांची पंढरीच्या पांडुरंगावर नितांत अशी श्रद्धा होती, भक्ती होती. आजही पंढरीचे वारकरी ज्ञानोबा तुकाराम असा गजर करताना आपणाला दिसतात. पंढरीची वारी करताना ज्ञानेश्वर माऊलींचा नामाचा जयघोष केलेला आपणाला दिसून येतो. ज्ञानेश्वरांनी आपणाला माहीत आहे, जर तुम्ही पैठणला वगैरे गेला असाल तर त्या ठिकाणी रेड्याच्या मुखी वेद वधवून घेण्याची क्षमता ही फक्त ज्ञानेश्वरांमध्ये होती. अख्ख्या विश्वाची कामना ईश्वराजवळ करणारे कोण संत असतील तर ते फक्त ज्ञानेश्वर महाराज. आणि त्यांच्या या जन्मामुळे आपली महाराष्ट्रभूमी तर पावन झालेलीच आहे, पण सगळ्यात मोठं आणि भाग्य हे आपल्या मराठी माणसांचं आहे की ते महाराष्ट्रामध्ये जन्माला आले.
वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत असलेले संत ज्ञानेश्वर यांनी अवघ्या एकविसाव्या वर्षी विश्वाला सुखद जगण्याचा मार्ग दाखवला. ज्या वेळेला ज्ञानेश्वर पांडुरंगाकडे गेले आणि त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की मी आता या ठिकाणी थांबतो. थांबतो म्हणजे काय, तर माझं जीवन संपवतो. ज्या वेळेला पांडुरंगाजवळ ज्ञानेश्वरांनी असं सांगितलं त्यावेळेला पांडुरंग त्यांना सांगतायत की तुमचं जाणं चांगलं नाही, परंतु ते असं म्हणतात की गुरुच्या नंतर जाणं मला योग्य वाटत नाही आणि मला ते जमणार नाही, कारण तुम्ही माझे आधार आहात आणि जर माझा आधार अगोदर गेला तर मी पुन्हा कुणासाठी जगू. त्यावेळेला पांडुरंग त्यांना संमती देतात आणि संमती दिल्यानंतर पंधरा दिवसानंतर ते सांगतात की आजपासून पंधरा दिवसानंतर आळंदी या ठिकाणी तुमची समाधी होईल. पुढं त्रयोदशीच्या दिवशी त्यांच्या समाधीची पूर्ण तयारी झाली. मग समाधीच्या त्या हौदामध्ये ज्या वेळेला उतरायची वेळ आली त्यावेळेला एका बाजूला प्रत्यक्ष भगवंत आणि दुसऱ्या बाजूला गुरु अशा पद्धतीने त्यांच्या बाजूला ते उभे होते. आणि त्या दोघांनी ज्या वेळेला ज्ञानेश्वरांना विचारलं की तुमचं शेवटचं मागणं काय आहे, तुम्ही आत्तापर्यंत जगासाठी सगळं मागितलं पण स्वतःसाठी काहीच मागितलेलं नाही, तेव्हा ते असं म्हणतात की तुम्ही फक्त माझा जर मान ठेवायचा असेल तर शुद्ध शुक्ल पक्षाला ज्या वेळेला पंढरपूरला सर्वजण येतात तशाच पद्धतीने वद्यवारीला सुद्धा सगळीजण आळंदीला म्हणजे माझ्याकडे यावेत एवढंच माझं मागणं आहे. आणि असं म्हणून ब्रह्मांड नायक असणारे भगवंत आणि गुरु या दोघांनी त्यांना स्पर्श केला, त्यांच्या डोक्यावर हात ठेवला, त्यांना आशीर्वाद दिला आणि या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांनी आपली समाधी घेतलेली आहे. धन्यवाद.